आपण जे समोर झाड पाहत आहात ते आपट्याचं झाड आहे. दसऱ्या दिवशी आपण या झाडाची पानं देऊन सोनं लुटतो, पण ह्या झाडाचे औषधी गुणधर्म भरपूर आहेत. मूतखडा जेव्हा एखाद्या माणसाला होतो तेव्हा असह्य अशा वेदना होतात, तेव्हा या झाडाची कोवळी पानं काढायची आणि त्याचा काढा काढायचा आणि तो रिकामी पोटी तीन चार दिवस प्यायचा. त्यामुळे काय होतं, जो आपला मूतखडा असतो तो फुटून लघवीवाटे बाहेर पडतो. आणि ह्या आपट्याच्या झाडाला संस्कृतमध्ये अश्मंतक असं म्हणतात. अश्मंतक म्हणजे खडा फोडून टाकणारा असा बहुगुणी आपटा. ह्या झाडाची पाने जेव्हा डोकेदुखी होते तेव्हा कोवळी पाने वाटायची आणि त्याचा लेप कपाळावर लावायचा. आणि तसंच लघवीत जर जळजळ होत असेल तर दुधासोबत कोवळ्या पाण्याचा रस प्यायचा, त्याने लघवीची जळजळ ही कमी होते. पण प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, आपण आपट्याला सोनं समजून दसऱ्याला वाटतो, पण आपट्यांच्या झाडांची पानांची जास्त तोड करू नका, कारण झाडे तोडल्यामुळे ह्या झाडांची संख्या कमी होत चालली आहे. कारण शास्त्रापुरती पानं आपट्याची दसऱ्याला वापरा, विनाकारण पूर्ण झाड तोडून काटून असं कमी करून टाकू नका, कारण हे खरोखर एक बहुगुणी असं पृथ्वीवरचं एक औषधी झाड आहे आणि ते झाड आपण प्रत्येकाने वाचवलं पाहिजे. त्यामुळे आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की हे आपट्याची झाड हे प्रत्येकाने त्याचं संवर्धन केलं पाहिजे. काही लोकांना बघा उष्णतेमुळे तोंड येतं, म्हणजे त्यांना काय अन्न काय खायचं असलं तर खाता येत नाही आणि तोंडात असे फोड येतात आणि तोंडात अशी कसकसणं चालू होतो. त्यामुळे काय मग काय करायचं, तोंड जर आलं असेल ना तर आपट्याच्या झाडाची साल असेल ना ती पाण्यात उकळवायची चांगली आणि त्या पाण्याच्या ना चार पाच दिवस गुळण्या करायच्या. मग त्यामुळे काय होतं, ते तोंड आलेलं असतं ते निघून जातं आणि जो तोंडाचा होणारा त्रास असतो त्यापासून आपल्याला पूर्ण आराम मिळतो. असं हे बहुगुणी आपट्याचं झाड.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा, आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.